नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मध्यंतरी माझी तब्येतीच्या कारणामुळे मी मध्ये एखादा व्हिडिओ टाकू शकले नाहीये, लॉंग व्हिडिओ, तर त्याबद्दल पहिल्यांदा सॉरी. पण आता मी रिकवर झालेली आहे पूर्णतः आणि आपण नवनवीन व्हिडिओ ह्याच्या पुढे कंटिन्युअसली टाकण्याचा प्रयत्न करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की माडाच्या ज्या पात्या असतात त्याचे हिर जे आम्ही काढतो त्याच्यापासून जी झाडू बनवायची जी आपल्याला नित्याच्या उपयोगात सर्वांनाच लागते, ती कशी बनवायची, कशी बांधायची त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. यासाठी आपल्याला लागणाऱ्या वस्तू मी तुम्हाला दाखवणार आहे आता. यासाठी जे जे काय वस्तू इथे लागणार आहेत त्या त्याच्यापैकी हे झाडूच्या साठी लागणारे हिर आहेत. हे आपण माडाच्या पात्यांपासून आम्ही काढलेले आहेत. ह्या आधीचा माझा एक व्हिडिओ आहे पात्या काढतानाचा, तर त्याच्यामध्ये तुम्ही तो पाहिला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की कशा पात्या काढायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे हे सुंभ आहे. हे हे दुकानामध्ये असंच बारीक मिळतं, बारीक सुंभ. एक ह्याच्यामध्ये जाड सुंभ पण येतं, जे जाड सुंभ आपण झाडूला नाही वापरू शकत, कारण त्याच्यामुळे काय होतं की थोडीशी झाडू आपली सैल झाली तर त्याच्यामधले हे जे हिर आहेत ते काही दिवसांनंतर थोडे थोडे गळून पडायला लागतात आणि पूर्ण झाडू आपली सैल होते. त्यासाठी हे खास दुकानदाराला सांगायचं की झाडू बांधण्याचं सुंभ द्या, तर ते बारीक असतं एकदम, जे आपल्याला तिकडे झाडू आवळताना व्यवस्थितपणे आवळता येते. हे आपल्याला आणि भिजवून घ्यायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे सुंभ भिजवून घेतल्यानंतर झाडू घट्ट बांधता येते चांगली आणि ते वाळल्यानंतर व्यवस्थित होतं. त्यानंतर आपल्याला हे लाकडाचं धोपाटणं आहे थोडक्यात हे, पण आपल्याला ह्या पद्धतीचं काहीही चालेल जे तुम्हाला झाडू ठोकण्यासाठी तुम्हाला त्याचा उपयोग करता येईल. ही कोयती आहे आमच्याकडे कोकणात मिळणारी, तर तशा पद्धतीची जाडी सुरी सुरा असं तुम्ही काही घेऊ शकता, कारण हिराला पाठच्या साईडला जी ही इकडे टोकं वाढलेली आहेत ही संपूर्ण टोकं तोडण्यासाठी आपल्याला या कोयतीचा उपयोग होणार आहे. आणि एक लाकडाचा असा ठोकळा घ्यायला लागणार आहे आपल्याला, ज्याच्यावरती आपण झाडू ठोकून वगैरे बांधू शकतो, त्यासाठी आपल्याला हा ठोकळा उपयोगी येणार आहे. हे हिर आपण आता झाडू बांधण्यासाठी जे घेतोय त्याचं सुद्धा एक प्रमाण ठरलेलं आहे की ते किती घ्यायचंय. तर सर्वसाधारणपणे एक मूठ म्हणजे आपलं हे जी बोटं आहेत दोन आपली, ती जिथे टेकतायत तिथे झाडूसारखी अशी धरायची आहे घट्ट हातामध्ये, आणि साधारण एक मूठ हिर आपल्याला लागणार आहे एक झाडू बनवण्यासाठी. त्याच्यामध्ये काहींची मूठ लहान असते, आता मी बाई माणसाने घेतली तर मूठ लहान येते, पुरुषांची मूठ ह्याच्यापेक्षा जास्ती येते थोडीशी, पण एक सर्वसाधारण मूठ भर झाडूला हिर आपण घ्यायचे. झाडू बांधण्यासाठी आपण हे जे सुंभ आणलाय या सुंभापैकी किती दोरी घ्यायची, झाडू बांधायला ऍक्च्युली किती दोरी लागते हे मी तुम्हाला सांगते आता. तर एक साधारण पाच फूट किंवा तुम्ही जर लांब हात केला तर तुमचे दोन हात लांब केल्यानंतर जेवढी दोरी येते तेवढी दोरी झाडूला सफिशियंट होते, खूप होते, किंवा पाच फूट एवढं माप आहे त्याचं.
हे जे हिर आपण पूर्ण झाडूसाठी एक मूठ घेतले होते, तर एक मूठ झाडूच्या हिरांपैकी आपण त्याचे दोन भाग केले, दोन भाग करून आपण घेतलेले आहेत त्याचे. आणि आता हे जे आहेत हिर, हे थोडेसे आपण असे खालीवरती धरणार आहोत, म्हणजे पूर्ण सेम धरणार नाही आहोत. हे थोडेसे वरती ठेवलेत मी ठोकण्यासाठी आणि हे खालती आहे. त्याचा उद्देश एवढाच आहे की तुमची झाडू पुढे घट्ट बसावी. हे जे आपण ठोकायला घेतलेलं आहे ह्याच्याने पूर्ण पूर्ण झाडू मी जेव्हा बांधेन तेव्हा तुम्ही पुढे बघालच की हे जे झाडू बांधून इथून झाली पूर्ण दोरीनी की ह्याला आपण ठोकणार आहोत आणि ठोकून आतमध्ये गेल्यानंतर त्याचा इथला डायमीटर वाढेल आणि त्यामुळे झाडू तुमची पूर्ण घट्ट होईल आणि ह्याच्यातले हिर पडण्याचे जे प्रमाण आहे ते अजिबातच राहणार नाही, झाडू घट्ट होऊन जाईल. ही जी दोरी आपण आता घेतलेली आहे हिचा असा आपण नॉट बनवून घ्यायचा आहे थोडक्यात, आणि तो असा उलट्या प्रकारे धरायचा आहे. जिकडे झाडू अशी निमुळती आहे, जिकडून आपण झाडतो त्या बाजूला असा तो नॉट इथे ठेवायचा आहे आपण, आणि त्याची श्रीसारखी गाठ करायची, श्री अक्षरासारखी, ती इकडे टाकायचं आहे. ही दोरीचा जो भाग आहे हा इकडे टाकायचा आहे. आणि ॲक्च्युली कसं आहे की इथे जरी आपण धरलेलं असलं हे तरी हे असं धरून ठेवायचं आहे आपण, आणि स्टार्टिंगला आपण या दोरीपासून इकडून सुरुवात करायची आहे गाठ मारायला, की जेणेकरून पुढे जाऊन ती आपल्याला ह्याच्यातून नॉटमधून बाहेर काढताना येईल. आता या नॉटमधून असं काढून घ्यायचं आहे उर्वरित दोरी. या नॉटमधनं मी इथे ही काढून घेतली, आता तुम्ही इथे बघू शकताय. आणि ही नॉटमधनं निघाल्यानंतर तुम्ही इथे ही प्रेस करून ठेवायची खूप जोरांदी, त्याच्यावर मी असा पाय देऊन ठेवला इथे. आणि हा जो दोरी, ही जी आपण पहिल्यांदा दोरी इकडे घेतली होती, खाली टाकली होती, ती आपण आता इथे जोरांदी खेचणार आहोत, जेणेकरून इथे श्रीच्या गाठीमध्ये खूप घट्ट गाठ पडणार आहे त्याला. इथे मी आता ही दोरी खेचलेली आहे, तुम्ही पाहिलेलं आहे. इथे आता पूर्ण ही गाठ बसलेली आहे. ही दोरी श्रीची गाठ असल्यामुळे क्रॉसच आहे. आता मी हे संपूर्ण हिर आहेत हे ठोकून ठोकून इथे आतमध्ये आदवणार आहे ह्याच्यामध्ये. तर हा जो हिरांचा घेरा आहे हा वरच्या बाजूचा आहे, हा खालच्या बाजूचा आहे. हा घेरा खूप जाड होतो असा नंतरला, तर ह्याच्यामध्ये हे हिर मी आतमध्ये ठोकले की आता ह्याचा घेर खूप कमी आहे आणि हे ठोकून ठोकून मी पूर्ण ह्याच्यात आतमध्ये दवडण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ते आतमध्ये गेल्यानंतर इथे हे सुंभ आहे, हे थोडंसं ओलं असल्यामुळे थोडंसं लूज होईल आता, आणि नंतरला ते पूर्ण हिर आतमध्ये गेल्यामुळे ते घट्ट होऊन जाईल.
आता ही मी झाडू ठोकून घेतलेली आहे पूर्ण. जितका आपल्या मुगाडा आपल्या हाताला पाहिजे असतो तेवढाच मी हा ठेवलेला आहे. ॲक्च्युली हे झाडू बनवताना सुद्धा एक ह्याच्यामध्ये एक कलात्मक गोष्ट अशी असते की तुम्ही जेव्हा ही झाडू बनवता तेव्हा हा झाडूचा खालचा गेज असतो तर आणि हा मुगाडा ज्याला म्हणतो आपण तर तो मुगाडा छोटा ठेवायचा असतो, कारण झाडू तुम्ही बांधताय जेव्हा ही आणि जेव्हा तुम्ही ती झाडायला घेता त्यावेळेला झाडताना तुमच्या या हाताला इकडे खूप त्रास होतो जर हा मुगाडा तुम्ही जास्ती ठेवला. ह्याच्यापेक्षा जास्ती मी एवढा आता इथे जर ठेवला तर तो झाडताना तुम्हाला खूप त्रासदायक होतो. ही हिर सातत्याने तुमच्या हाताला लागतात आणि त्यामुळे हा मुगाडा आहे ह्याचं माप पण आपण ठरवून व्यवस्थित ठेवायचं आहे, नाहीतर तुमच्या हाताला इथे त्रास होऊ शकतो झाडू झाडू काढताना म्हणजे केर काढताना. झाडू आता मी ठोकून पूर्ण तयार झालेली आहे. ह्या दोन सुंभ दोन साईडला झालेली आहे ह्याची. आणि आता इथून मी झाडू फुलवण्याचं काम करणार आहे. ही झाडू आहे जी ती आपण आता अशी बघितली तर ही झाडू आता फुलेल. हे आपण स्त्रीची गाठ घेतली होती त्यामुळे ह्या दोऱ्या आहेत ते झाडू फुलवताना आपण इकडून न दवडता म्हणजे उजवीकडची दोरी उजवीकडून न दवडता डावीकडून आणि डावीकडची उजवीकडून असं आपण क्रॉस तिला वळवणार आहोत. आता मी इथे फुलवायला सुरुवात केली झाडू, इथे तुम्ही बघू शकताय. आता हे पूर्ण झाडू आता ही फुलवून झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकताय. हे हिर फुलवणं म्हणतो आपण त्याला, जिला आता आपण इकडे फुललेली दिसते झाडू. आणि हे कोयतीने मी हे संपूर्ण मी हे कोयतीने आतमध्ये ठोकलाय. हे सुंभ आतमधलं पूर्ण आत जाण्यासाठी मी हे कोयतीने संपूर्ण ठोकून आतमध्ये घालवलंय, कारण इथे वरती सुंभ तुमचं नाही तर दिसेल आणि मध्ये इथे तुमच्या झाडूला सुंभ दिसून इथे गॅप राहील, ती गॅप दिसू नये म्हणून तुम्ही या कोयतीचा वापर करायचा आहे. आणि ठोकून पूर्ण सुंभ तुमचं ह्या सुंभाजवळ आतमधल्या सुंभाजवळ आणि हे बाहेरचं सुंभ, असं तुमचं दोन्ही एकत्र होईपर्यंत आतल्या बाजूने इकडे ठोकून त्याला इकडे आणायचं आहे. ही झाली आता झाडूची खालची बाजू. आता तुम्ही इथे बघू शकता की छान फुलली झाडूची. आता ही वरची बाजू आहे जी मुगाड्याची आहे ती सुद्धा आपण इथे फुलवणार आहोत. आणि ती फुलवण्यासाठी आता मी ही क्रॉस बाजूनी ही मी दोरी इकडे काढलेली आहे बाहेरच्या बाजूला. ही संपूर्ण जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये झाडू फुलवणं, या मुगाड्याला आतमधून दोरी ओढून घेणं, ही जी प्रोसेस आहे ही संपूर्ण जरा ताकदीची प्रोसेस आहे थोडी. त्यासाठी आपल्याला इथे खूपच ताकद जरा लागेल. आणि आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली झाडू घट्ट व्हावी किंवा ह्यातले हीर गळून जाऊ नयेत भविष्यात आणि बरेच दिवस आपल्याला ही झाडू पुरावी हाच त्याच्या पाठीमागचा एकमेव उद्दिष्ट आहे. कारण झाडू जेवढी सैल होईल तेवढे हीर लवकर गळून निघून जातात आणि आपली झाडू लवकर खराब होऊन जाते. आता उरलेला जो उर्वरित दोरा आहे ह्याचा राहिलेली जी दोरी आहे ती आपण इथे अशी कट करून टाकणार आहोत. कोकणामध्ये झाडू वापरण्याचं सुद्धा एक शास्त्र आहे. ही जी मी झाडू बांधलेली आहे तर ही झाडू आम्ही जेव्हा वापरायला काढतो कोकणामध्ये त्यावेळेला त्याच्यावरती आम्ही आधी हळदी कुंकू घालतो, कारण आम्ही तिला लक्ष्मीच मानतो. आपल्या घरातली घाण झाडून बाहेर काढते, म्हणजे घाण बाहेर गेली की ऑटोमॅटिकली लक्ष्मी आपल्या घरी येणार आहे. त्यामुळे ह्याच्यावरती जेव्हा वापरायला नवीन झाडू काढाल त्यावेळेला आठवणींनी अद्रेकून ह्याच्यावरती हळदी कुंकू घालायला विसरू नका. ही जी आज तुम्ही झाडू बघितलात, ही मी जी बनवून दाखवली तुम्हाला, ही माझ्या बाबांनी मला ॲक्च्युली शिकवली. आज मी पन्नास वर्षांची आहे, पण पन्नास वर्षांपूर्वी सुद्धा त्यांनी आम्हाला मुली म्हणून बघितली नाही, तर आम्हाला त्यांनी संपूर्ण कला त्यांना येत असलेल्या दिली. त्यामुळे त्या वेगवेगळ्या कलांचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तर त्यासाठीच तुम्ही ते व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि सबस्क्राईब करायला विसरूच नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी झाडू बांधण्याची कला बघितली तर त्याच पद्धतीच्या वेगवेगळ्या कला तुमच्याही गावात आहेत, माझ्याही गावात आहेत, ज्या जुन्या परं-, परंपरागत आहेत, पण त्या आता कोणालाही येत नाही आहेत, ना माझ्या गावात येत आहेत ना तुमच्या गावातही कोणाला येत नसतील. अशा ज्या काही पर-, पारंपरिक ज्या कला आहेत त्या आपण जोपासल्या पाहिजे आणि त्या जोपासून आपण पुढच्या पिढीला त्या दिल्या पाहिजे, कारण ती काळाची गरज आहे. आपल्या पुढच्या पिढीलाही माहीत झालं पाहिजे की आपल्या मागच्या पिढीने काय केलं. त्यासाठी आपण त्या कला जोपासणं हाच आज आजच्या माझ्या व्हिडिओचा sukhamantra आहे.